नमस्कार, DnyansetuMarathi मध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण न्यायव्यवस्थेवरील काही प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. खालीलपैकी कोणत्या शहरात मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही? नागपूर, छत्रपती संभाजीनगर, पणजी, पुणे. योग्य उत्तर आहे पुणे. श्री धनंजय चंद्रचूड हे भारताचे कितवे सरन्यायाधीश आहेत? 47, 45, 50, 48. योग्य उत्तर आहे 50. खालीलपैकी महाराष्ट्रातील कोणत्या व्यक्तीने सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीशपद भूषवले नाही? लीला सेठ, शरद बोबडे, प्रल्हाद गजेंद्र गडकर, यशवंत चंद्रचूड. योग्य उत्तर आहे लीला सेठ. खालीलपैकी कोणती न्यायाधीशांची नियुक्ती आणि बदली करण्याची प्रक्रिया आहे? संसदीय प्रणाली, कॉलेज प्रणाली, कॉलेजियम प्रणाली, एकल स्रोत प्रणाली. योग्य उत्तर आहे कॉलेजियम प्रणाली. सर्वोच्च न्यायालयातील सरन्यायाधीशांची नेमणूक कोण करते? पंतप्रधान, राष्ट्रपती, केंद्रीय कायदा मंत्री, सर्वोच्च न्यायालयातील सर्व न्यायाधीश मिळून. योग्य उत्तर आहे राष्ट्रपती. सर्वोच्च न्यायालयातील सरन्यायाधीशांची संख्या ठरवण्याचा अधिकार कोणाला आहे? संसद, पंतप्रधान, लोकसभा, मुख्य न्यायाधीश. योग्य उत्तर आहे संसद. हेबियस कॉर्पस हा रीट सर्वोच्च न्यायालयात खालील प्रकरणी वापरता येईल. खालील न्यायालयाला अधिकार नसताना निर्णय घेतल्यास, लोकसेवक कायदेशीर कर्तव्य करत नसल्यास, लोकसेवक अधिकाराबाहेर जाऊन काम करीत असल्यास, एखादी व्यक्ती बेपत्ता असल्यास अथवा ठाव ठिकाणा मिळत नसल्यास. योग्य उत्तर आहे एखादी व्यक्ती बेपत्ता असल्यास अथवा ठाव ठिकाणा मिळत नसल्यास. घटनेच्या कोणत्या तरतुदीनुसार सर्वोच्च न्यायालयाने दिलेले निर्णय हे देशातील सर्व न्यायालयावर बंधनकारक असतात? अनुच्छेद 141, अनुच्छेद 136, अनुच्छेद 137, अनुच्छेद 138. योग्य उत्तर आहे अनुच्छेद 141. उच्च न्यायालयातील मुख्य न्यायाधीशांची नेमणूक कोणाकडून केली जाते? सर्वोच्च न्यायालय, मंत्रिमंडळाच्या सल्ल्याने पंतप्रधान, राज्यपाल, राष्ट्रपती. योग्य उत्तर आहे राष्ट्रपती. सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमंत्री कोण आहेत? Shri Uday Lalit, Shri N V. Ramana, Shri Dhananjay Chandrachud, Shri Sharad Bobde. योग्य उत्तर आहे श्री धनंजय चंद्रचूड.
न्यायमूर्ती NV Ramana हे सर्वोच्च न्यायालयाचे कितवे सरन्यायाधीश आहेत? 48, 47, 45, 46. योग्य उत्तर आहे 48. संसदेने केलेला एखादा कायदा घटनाबाह्य अथवा निरर्थक ठरवण्याचा अधिकार भारतीय न्यायसंस्थेस आहे हे विधान पूर्णतः बरोबर आहे, पूर्णतः चुकीचे आहे, विपर्यस्त आहे, तिन्ही पैकी एकही नाही. योग्य उत्तर आहे पूर्णतः बरोबर आहे. मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ खालीलपैकी कोठे आहे? पुणे, नागपूर, नाशिक, ठाणे. योग्य उत्तर आहे नागपूर. 1861च्या कायद्यानुसार भारतातील खालील ठिकाणी उच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आली. मुंबई, मद्रास, कोलकाता, मुंबई, दिल्ली, कोलकाता, दिल्ली, मद्रास, कोलकाता, दिल्ली, अहमदाबाद, मुंबई. योग्य उत्तर आहे मुंबई, मद्रास, कोलकाता. अंदमान व निकोबार या केंद्रशासित प्रदेशासाठी उच्च न्यायालय कोणते? कोलकाता, चेन्नई, गुवाहाटी, निकोबार. योग्य उत्तर आहे कोलकाता. जिल्हा न्यायाधीशाची नेमणूक कोण करतात? उच्च न्यायालय, राष्ट्रपती, सर्वोच्च न्यायालय, राज्यपाल. योग्य उत्तर आहे राज्यपाल. भारताचे सर्वोच्च न्यायालय कोठे आहे? दिल्ली, मुंबई, कोलकाता, चेन्नई. योग्य उत्तर आहे दिल्ली. राज्य प्रशासकीय लवादाच्या अध्यक्षाची नेमणूक कोण करतात? राष्ट्रपती, राज्यपाल, उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश, राष्ट्रीय न्यायिक आयोग. योग्य उत्तर आहे राष्ट्रपती. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.